धुळे शहरातील वल्लीपुरा अन्सार चौक नायब हॉटेलजवळ राहणारा लहान मुलगा शाहिल अशफाक शाह, वय अकरा वर्ष, घरातून मित्रासोबत खेळण्यासाठी गेला होता. त्या मुलाला दोन अनोळखी व्यक्तींनी धरून त्यास इंजेक्शन देऊन उचलण्याचा प्रयत्न केला. मुलांनी आरडाओरडा केल्यामुळे त्यास सोडून पळून गेलेत. त्यानंतर परिसरातील नागरिक ही घटना पाहून त्या मुलाला त्याच्या घरी घेऊन गेले व त्या मुलाच्या पालकांनी खासगी रुग्णालयात औषध उपचारासाठी घेऊन गेलेत. परंतु डॉक्टर त्यांना शासकीय रुग्णालयात घेऊन जा असे सांगून त्या मुलाच्या घराच्या लोकांनी त्यांना त्वरित श्री भाऊसाहेब हिरे मेडिकल कॉलेज रुग्णालय येथे घेऊन गेलेत. सध्या त्या मुलाचा औषधोपचार तिथे सुरू आहे. सदर घटनेमुळे परिसरातील लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मुलं चोरण्याच्या इराद्याने आलेल्या त्या अनोळखी व्यक्तीचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी व त्यांना कठोर शिक्षा करावी. तसेच घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन शहरातील लहान मुलांची सुरक्षेसाठी पोलीस गस्ती वाढविण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.